हे बघा मित्रांनो, आजच्या निर्णयामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. महिला व बालविकास मंत्री यांनी आदिती तटकरे यांनी विविध सरकारी योजना महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक गावात आदिशक्ती समिती स्थापन करण्याचा विचार महिला व बालविकास विभाग करत आहे. अशा प्रकारे याच्यावरती काम चालू. आदिशक्ती समिती स्थापन करण्याच्या याच्यावरती म बालविकास मंत्री यांचा खूप मोठा वाटा असणार आहे. आणि पुढची माहिती बघूयात आपण काय. दुसरा निर्णय काय घेतला बघा, राज्यातील महामार्गावर पंचवीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर महिलांसाठी स्वच्छतागृहे उभारण्यात येणार. शक्ती कायद्यात केंद्र सरकारच्या सूचनेनुसार आवश्यक बदल करून तो कायदा राज्यात लागू करण्यात येईल. नोकरी करणाऱ्या महिलांसाठी विविध विविध सुविधेसाठी चौऱ्याहत्तर वसतिगृहे कार्यरत असून पन्नास नवीन वसतिगृहे सुरू करणे प्रस्तावित आहे. अशा प्रकारे हे नवीन खूप मोठे महत्त्वाची माहिती दिली आहे. नवीन वस्ती स्वच्छतागृह हे उभारण्यात येणार. पंचवीस ते पन्नास किलोमीटरच्या अंतरावर महिलांसाठी हे स्पेशली चालू करण्याचा निर्णय सरकार घेत आहे. एक महत्त्वाची अपडेट. पुढचा निर्णय काय घेतलेला बघा. आणि महिलांच्या मदतीसाठी चोवीस तास कार्यरत असलेल्या एकशे एक्क्याऐंशी एक आठ एक या टोल फ्री महिला हेल्पलाईनवर क्रमांकावर गेल्या वर्षभरात आठ लाखांपेक्षा जास्त महिलांसाठी संपर्क साधला आहे. हे एक महत्त्वाचा नंबर आहे. महिलांनी याच्यावरती खूप फोकस करून हा नंबर तीन अंकाचा असल्यामुळे लवकर ध्यानात राहील. एकशे एक्क्याऐंशी या टोल फ्री क्रमांकावर आठ लाखांपेक्षा जास्त महिलांनी संपर्क साधला आहे आणि त्यांची मदत ही सरकारने केली आहे. आणखी दुसरा निर्णय काय घेतला आहे बघा मित्रांनो, लाडक्या बहिणींचे कायमस्वरूपी हेल्थ कार्ड तयार करून त्यांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. आता लाडक्या बहिणींची स्वतःची म्हणजे स्पेशली प्रत्येक लाडक्या बहिणीचे हेल्थ कार्ड हे सरकार तयार करणार आहे, आरोग्य तपासणी करणार आहे. प्रत्येक वर्षाला याची तपासणी होऊ शकते. वर्षाला तुम्हाला फ्रीमध्ये तपासणी करण्याचं हे कार्ड मिळू शकतं आणि तुम्हाला याचे फायदे मिळू शकतात. आणखी दुसरे पण महत्त्वाचा निर्णय घेतला ते पण बघूयात. आणि महायुती सरकारकडून महिलांच्या सक्षम सक्षमीकरणासाठी पीक ई रिक्षा योजना राबवली जाते. आतापर्यंत जवळपास पाच हजार अर्ज महिला व बालविकास विभागाला प्राप्त झाले असून यावर्षी दहा हजार पीक ई रिक्षा वितरित करण्याचे विभागाने लक्ष आहे. आता जवळपास पाच हजार अर्ज हे महिलांचे बालविकास विभागाकडे प्राप्त झाले आहे असून यावर्षी दहा हजार पीक ई रिक्षा वितरित करण्याचे विभागाचे लक्ष आहे. आणि तुम्हाला जर अर्ज करायचा तुम्ही प लवकर लवकर पिंक ई रिक्षा म्हणजे एक रिक्षा, तीन चाकाची रिक्षा पिंक कलरची असते ती ती तुम्हाला मिळू शकते. अर्ज करून घ्या. आणखी पुढचा निर्णय काय घेतला आहे बघा, पिंक ई रिक्षा आहे सर्वायकल कॅन्सरवर मात करण्यासाठी महिला व बालकल्याण विभाग तसेच आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने राज्यातील नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना मोफत लस दिली जाणार आहे. बावीसशे ते पंचवीसशे रुपये किमतीची ही लस असणार आहे. जवळपास पन्नास ते पंचावन्न लाख मुलींना मोफत लस दिली जाणार आहे. ही बाहेर मार्केटला बावीसशे ते पंचवीसशे या किमतीमध्ये ही लस मिळते. ही सरकार तुम्हाला नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना ही लस फ्रीमध्ये देण्याचा सरकारचा निर्णय महत्त्वाचा घेतलेला आहे. याच्यातून तुम्हाला पैसे वाचतील आणि फ्रीमध्ये जे गरीब कल्याण विभागातील मुले आहे त्यांना गरजू मुला मुली आहे त्यांना हे पैसे वाचतील आणि त्यांना ही लस मोफत देण्याचं सरकारचं कार्य हे आदित्य तटकरे यांनी महत्त्वाचा निर्णय हा सभागृहात केलेला आहे. राजमाता जिजाऊ माँसाहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतिज्योती सावि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या मातृत्वाने, कर्तृत्वाने व नेतृत्वाने पावन झालेल्या महाराष्ट्रा आपल्या महाराष्ट्रातून बालविवाह विवाह जाचक अशा विधवा प्रथा, अन्यायकारक अंधश्रद्धा यांचे उद्घाटन उच्चाटन करण्यासाठी, मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी, महिलांच्या सुसक्षे सुरक्षेसाठी व सन्मानासाठी प्रयत्न करणे हे आपले कर्तव्य आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. आदित्य तटकरे यांनी महत्त्वाचे महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनामध्ये दोन हजार पंचवीस सात मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी हे महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. तरी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन असेच नवीन नवीन व्हिडिओची माध्यम व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.